समाजामध्ये असणारा अपप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे. काँग्रेसचे बांडगुळ आहे ते, याची मला जाणीव आहे. Latur च्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याचं व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केल्या जात, मुसलमानांमध्ये केल्या जाते. मी मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतोय की Latur मध्ये मी काय म्हणा
Latur मध्ये मी काय म्हणा
की बत्तीस मतदारसंघ असे आहेत,
की बत्तीस मतदारसंघ असे आहेत
महाराष्ट्रामध्ये बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे, एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा असणारा उमेदवार आहे.
महाराष्ट्रामध्ये, बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा
तिसरा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा असणारा उमेदवार आहे. तेव्हा सर्व मौलवींना आणि उलेमांना मी असणारा आव्हान केलं होतं. निपूर शर्मा नावाची असणारी महिला हिने मोहम्मद पैगंबरांबद्दल काय वक्तव्य केलं होतं हे मुस्लिम समाजाला अधिक माहिती. भारतामध्ये नाही, त्या अख्ख्या जगामध्ये भारताचा निषेध केला करण्यात आला होता आणि विशेष करून मुस्लिम देशांकडून तो असणारा निषेध करण्यात आला होता. हिला अटक करा, हिच्यावरती कारवाई करा, निपूर शर्माला अटक करा, कारवाई करा.
निपूर शर्माला अटक करा, कारवाई.
सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं कायदा या संदर्भात नाही आहे आणि म्हणून आम्ही अटक करू शकत नाही. वंचित बहुजन आघाडीने ही जी विधानसभा आणि विधान परिषद एक कायदा मंजूर कायदा पेश केलेला आहे, सादर केलेला आहे की त्याचं नाव मोहम्मद पैगंबर बिल आहे. या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे? या कायद्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय व्यक्तींच्या संदर्भात कोणी उलट सुलट लिहित असेल आणि ते सिद्ध झालं तर त्याला सात वर्षाची सजा झाली पाहिजे.